जिल्हाभरात 2 आठवड्यात मान्सूनपूर्व पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस बरसल्याने शेती मशागतीची कामे पूर्ण झाली, तर खरीप हंगाम तोंडावर असताना कपाशीच्या बियाण्यांची विक्री बाजारपेठेत सुरू झाली. मात्र नेहमीप्रमाणे दिसणारी गर्दी यंदा पहिल्याच दिवशी फारशी जाणवली नाही. गेल्या वर्षी अकोल्यात एका नामांकित कंपनीच्या विशिष्ट वाणासाठी शेतकरी पहाटेपासून रांगा लावत असल्याचा प्रकार घडला होता. मात्र यावर्षी तसं काहीच दिसून येत नाही. त्याचं कारण कृषी केंद्रावर बियाणाचा तुटवडा निर्माण झालाय.
माझं म्हणणं आहे की बा जो समजा आता अजित 55, अजित 5चा जो तुटवडा आहे समजा, हा आता पेरणीचा वेळ झालेली आहे.
अजित 55, अजित 105.
त्या कारणानं समजा शासनानं जर उपलब्ध करून दिली समजा तर लवकर पेरणी होईल, कास्तकाराला फायदा होईल. हा शासन हे रोप करून नाही राहिलं, बियाण्याची वाट पाहणे सुरू आहे. हा कोणत्याही दुकानात पाहिसाल तर समजा बियाणं भेटून नाही राहिलं. हा त्याच्यानं कसं आहे, कास्तकार अडचणीत आहे. हा त्यामुळे कसं आहे की बा शासन म्हणते की बियाणं आहे पण उपलब्ध करून देण्यात महत्व आहे ना. हा कसं आहे की शेतकऱ्याची फसवणूक चालू आहे समजा.
आता जर जे लेट होईल तर ते पुढे लेट होणार आहे दुसरं.
हा हा.
सध्या शेतकऱ्यांचे अजित 5 आणि अजित 155 या बियाण्याची खूप प्रमाणात मागणी आहे आणि कंपनीकडून याचा पुरवठा होत नसल्यामुळे शेतकऱ्यांना हा माल मिळत नाही आहे. पण हे कृषी विभाग आणि याच्याकडे जातीनं लक्ष घालून कंपनीकडून हा माल उपलब्ध करून द्यावा आणि शेतकऱ्याची अडचण दूर करण्यात यावी अशी शेतकऱ्याकडून आणि कृषी सेवा केंद्राकडून मागणी होत आहे.
माझं म्हणणं एकच आहे की हे जे बियाणं सध्या उपलब्ध नसेल, शेतकरी हा अडचणीत आहे. त्यामुळे शेतकरी हा आता जर समजा 15 दिवस लेट गेला तर पुढचा म्हणजे कालावधीत तो 15 ऑक्टोबरच्या पुढे त्याची पेरणी होणार आहे. हरभरा म्हणा, गहू म्हणा, हा त्याच्यानंतर तिसरं पीक घेऊ शकत नाही. हा कांदा जर टाकला पुढचा तर मग तेलमध्ये येऊ शकते, तो लवकर होणार नाही. त्यासाठी हे पेरणी लवकर झाली तर पुढचं आमचं राशी भविष्य चांगलं राहणार आहे. आमची मागणी अजित 5 लागत होती आम्हाला हेराडी पराठी. शासनाने हे अजित 5 हे सर्वात म्हणजे असं मोठी आहे, हेच हेराडी लावणार आहे कास्तकार. आणि आलतू फालतू तर भरपूर आहेत, पण आम्ही ते लावू शकत नाही, कारण की आम्हाला त्याचा विश्वास नाही आहे. तर अजित 5 आम्हाला लवकरात लवकर द्यायची शासनाने ही मदत करावी.